अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. आपली सगळ्यांची चालू असलेली पिठापूरची यात्रा म्हणजे जवळपास समारोप झालाय असं आपण म्हणूया अनघा दत्त लक्ष्मीच्या कुंकुमार्चनाने. आता सगळ्यात जास्त महत्व काय आहे बघा, कारण दत्त महाराजांचं नाथांनी खूप छान अभंग लिहिलाय. तीन शिरे सहा हात तया माझे दंडवत, काकी झोळी पुढे श्वान, नित्य जान्हवीचे स्नान. आता याच्यामध्ये ब्रह्मा, विष्णू आणि महेश म्हणजे जी आपल्या संपूर्ण जगाचं उत्पत्ती करण्याचं काम करते, उत्पत्ती झाल्यानंतर त्याचं पालन करण्याचं काम करते, पालन झाल्यानंतर पुन्हा सगळ्याचा पुन्हा संहार करण्याचं काम करते. या तीन गोष्टी फक्त आपल्याला माहिती आहेत, बरोबर? पण याच्या पुढे अजून दोन गोष्टी आहेत जे हे तिघं मिळून करतात. कोणत्या कोणत्या? स्थिती, उत्पत्ती, लय. आता याच्या पुढे नीट लक्ष देऊन ऐका, विरोधान आणि संकर्षण किंवा अनुग्रह म्हणूया. विरोधान म्हणजे बघा, ज्या सृष्टीचा प्रलय झाल्यानंतर संहार झालाय ती सगळी सृष्टी पुन्हा या तिघांच्या चरणाजवळ येते. आल्यानंतर काय केलं, त्याचं विरोधान केलं. पुन्हा ह्या विरोधान झालेल्या सृष्टीला अनुग्रह तिघं मिळून करतात आणि पुन्हा सृष्टीच्या प्रजननासाठी संहार झालेली सृष्टी पुन्हा अनुग्रहाने निर्माण करतात. विराट विश्वरूप दर्शन जर भगवंताचं बघितलं तर काही मुखातनं पूर्ण सृष्टीची उत्पत्ती होते, लय होते आणि पुन्हा ते जिभेने काय करतो भगवंत प्रलय झाल्यानंतर तो चाटतो. ते एकवीस प्रलय आहेत. त्या सगळ्या गोष्टी मी नर्मदा महापुराण जेव्हा मी तुम्हाला नर्मदा परिक्रमामध्ये सांगेल त्यावेळेला वारंवार याचा उल्लेख येईल. आता मी सांगते ते अनघा दत्त लक्ष्मी, कारण सगळ्यांना असं वाटतं की ब्रह्मचारी आहे दत्त महाराज, बरोबर? तर आता जे आपण मंदिर बघितलं याच्यामध्ये दत्त महाराज त्यांच्या सपत्नीक आहेत, तिचं नाव अनघा असं सांगितलेलं आहे. दत्त महात्म्यामध्ये याचं असं वर्णन आहे की दत्त महाराज, आपण यांच्या मागे अवधूत शब्द वापरतो. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. अवधूत या शब्दाचा अर्थ माहितीये तुम्हाला? अवधूत म्हणजे संकल्प मात्र सृष्टीची निर्मिती करणे. संकल्प, त्याच्यासाठी त्यांना कोणत्याही गोष्टीची गरज नाही, फक्त संकल्प केला की सृष्टीचं सृजन, पालन, संहार करता येतो. असं तिन्हीकडे असणारी ही शक्ती म्हणून अवधूत असं म्हटलं जातं. दिगंबर या शब्दाचा असा अर्थ आहे, दिक म्हणजे दिशा, अंबर म्हणजे आकाश. ज्याच्या दाही दिशा आकाश आहे किंवा त्या आकाशाचं ज्यांनी चैतन्य स्वरूप सोवळं धारण केलेलं आहे असे हे दत्त महाराज आहेत. आणि त्यांची ही पत्नी कशी, तर त्याचा असं आहे की ज्या वेळेला सगळी शिष्यमंडळी या दत्त सरोवराच्या काठावरती आली, दत्त महाराजांना विनंती केली की आम्हाला तुमचे जे काही अनुमा लघिमा ह्या ज्या काही अष्टसिद्धी आहेत याच्याबद्दल आम्ही तुम्हाला म्हणजे जाणून घेण्याची इच्छा आहे. त्यावेळेला दत्त महाराजांनी लघुलाघव केलं, या सरोवरामध्ये गुप्त झाले.
या सरोवरामधून एक हजार वर्षानंतर आठ मुलांबरोबर आणि अनघे बरोबर बाहेर आले. सपत्नीक आठ मुलं आहेत दत्तांना. या अनघा दत्त लक्ष्मी मंदिराच्या साईडला जी छोटी मंदिर आहेत ती दत्त महाराजांची आठ मुलं आहेत. आणि त्यातनं बाहेर आल्यानंतर सगळ्यांनी प्रश्न केला की तुम्ही तर अवधूत आहात, तुम्ही दिगंबर आहात, तुम्ही ब्रह्मचारी आहात, मग पत्नी आणि ही मुलं कसं काय? त्यावेळेला त्यांनी दिलेलं उत्तर मी सांगते की कलियुगामध्ये जो कोणी माझ्याकडं ज्या दृष्टीनं बघल त्या दृष्टीनं मी काय करेल. मला जर कोणी दिगंबर अवधूत म्हणजे पूर्ण ब्रह्मचारी समजलं तर मी ब्रह्मचारी असेल, जर मला सपत्नीक सुख कुटुंब समजलं तर मी त्या पद्धतीनं स्थित असेल. म्हणून या पिठापूर क्षेत्रा क्षेत्रामध्ये दत्त महाराज आपल्या सहकुटुंब सहपरिवार इथं स्थित आहेत. ही त्यांची मानस पत्नी आहे. दत्त महात्म्यामध्ये उल्लेख आहे. कारण बघा, जगाच्या पाठीवर आपण असं कधी ऐकलंय का दत्त महाराजांच्या मांडीवरती अनघा बसलेली असते? म्हणजे हे त्यांची मानस पत्नी आहे आणि मानस पुत्र आहेत. असं असणारं अत्यंत पवित्र ठिकाण आहे. आणि आज इथं आपलं कुंकुमार्चनची सेवा सगळ्या ज्ञानाईच्या परिवारानं, काही जोड्या सुद्धा आपल्याला म्हणजे सौभाग्याने प्राप्त झाल्या होत्या. आणि अशा पद्धतीने आपण कुंकुमार्चनची, तीही अनघा दत्त लक्ष्मीच्या कुंकुमार्चनाची, ज्याच्यामध्ये शंभर नावं एकशे आठ दत्त महाराजांची होती, एकशे आठ नावं अनघा लक्ष्मीची होती, अशी सेवा कुंकुमार्चनाची आपण ज्ञानाईच्या परिवाराकडनं दोघांच्याही चरणी समर्पित केलेली आहे. अशीच सौभाग्यदायिनी सेवा अखंड अव्याहतपणे माझ्या ज्ञानाईच्या परिवाराला असंच घडो एवढीच प्रार्थना श्री गुरुदेव दत्त यांच्या चरणी मी करते.